मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींचे नाशिकमध्ये कुंभमेळा स्वरूपाचे आंदोलन व बेमुदत उपोषण सुरू या बातमीचे प्रायोजक आर एस मोगले साठी सोलापूर एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थींची शासनाविरोधात एकजूट एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या रोजगाराच्या आश्वासनाची पूर्तता न झाल्यानं युवकांमध्ये संताप मठाधिपती तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली शांत आंदोलनाची सुरुवात प्रशिक्षणार्थींनी भगवे वस्त्र परिधान करून गोदावरी काठी ज्ञानजप करत पायी मोर्चा काढला अकरा महिन्यांचे प्रशिक्षण पूर्ण तरीही रोजगाराचा कोणताही शाश्वत मार्ग नाही प्रमाणपत्र नोकरीसाठी अमान्य युवकांचे भविष्य अंधारात आंदोलनकर्त्यांच्या प्रमुख मागण्या कायमस्वरूपी रोजगाराची हमी द्यावी प्रशिक्षण घेतलेल्या आस्थापनातच स्थायी नोकरी द्यावी थकीत मानधन त्वरित वितरित करावे प्रशिक्षण प्रमाणपत्र नोकरीसाठी ग्राह्य धरावे वाढीव पाच महिन्यांच्या प्रशिक्षणासाठी सर्वांना रुजू करून घ्यावे शासनाने योजनेबाबत आपली भूमिका स्पष्ट करावी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेबुदत व अमरण उपचनास प्रारंभ माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी जो शब्द दिला होता तो शब्द पाळावा यासाठी आम्ही नाशिक गोदावरी काठावरती नदीमध्ये आंघोळ करून आता ज्या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंट आम्हाला परवानगी देत आहे त्या ठिकाणी आम्ही उपोषणस्थळी चाललेलो आहोत जवळपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही हक्क मिळत नाही सरकारवरती विश्वास राहिलेला नाही पण जे योजना लाडके भाऊ योजना म्हणून आणली होती माने मुख्यमंत्री तत्काळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी आणली होती ती योजना त्यांनी जो शब्द दिलाय तो शब्द पाळावा अकरा महिन्यानंतर तुम्ही जे एका ठिकाणी काम करताय त्या ठिकाणी जे तुम्हाला पत्र प्राप्त होते त्या पत्रामध्ये जो खुलासा दिलेला आहे ते कुठं घ्यायच धरलं जात नाही मग ते असं पत्र देऊन तुम्ही करणार आहे काय मग असं जर दिशा बोलले माणसं पसवतात पण जे कोणाला झालं नाही त्यांना पसतात पण इथे पीएचडी ग्रॅज्युएशन पूर्ण झालेल्या मुलांना पसवतात ही मोठी गोष्ट आहे एक लाख चौतीस हजार विद्यार्थी आता फक्त महाराष्ट्रातले प्रमुख विद्यार्थी सहा हजार आठ हजार आणि दहा हजार एवढंच त्या ठिकाणी मानधन तत्वावरती हे सर्व प्रशिक्षणार्थी होते सर नाशिकला गोदावरी काठामध्ये अनेक संत येऊन बाकी अनेक लोक तुमच्या अडचणी दूर करतात अर्धकाल स्रोत दोष शांती करतात अनेक विधी करतात त्यांची अडचण संपते मग आमच्या मागची अडचण काय संपत नाही म्हणून आम्ही सगळेजण इथं नाशिकमध्ये गोदावरी नदीमध्ये आंघोळ करून इथं विधी करायसाठी आम्ही आलो आहोत मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित सहा एअर बॅग आणि सहा रंगात मारुतीच्या नवीन स्विफ्ट चा मायलेज पंचवीस दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते यासोबत एलईडी रिअर लॅम्प्स यू एस बी चार्जर सह रिअर एसिव्हेंट वायरलेस मोबाईल चार्जिंग नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत फ्री टेस्ट साठी आजच भेट द्या चव्हाण मोटर्स होटगी रोड सोलापूर